या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन, रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा. डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव सांगता मिरवणुकीत एक अनर्थ घडला. साऊंड सिस्टीम लावलेल्या कंटेनरवरून बारा वर्षीय मुलगा नाचता नाचता खाली पडला. त्याच्या अंगावरून कंटेनर गेल्याने तो गंभीर जखमी झाला. त्यास तात्काळ एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. गुफरान पगडीवाले, वय बारा असे त्याचे नाव आहे. कंटेनर एम एच बारा क्यू डब्ल्यू बारा चाळीस या चालकावर सोमवारी सकाळी सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला. ही घटना वीस एप्रिल रोजी सायंकाळी सातच्या सुमारास डफरीन चौकाजवळील ॲक्सिस बँकेच्या समोर घडली. याबाबत इम्तियाज अजीज पगडीवाले, वय पंचेचाळीस, राहणार दक्षिण सदर बाजार यांनी फिर्याद दिली. गुफरान खाली पडल्याचे गर्दीत लक्षात आले नाही. तसेच कोणालाही काही कळण्याच्या आत गुफरानच्या अंगावरून कंटेनर गेला.